नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार खोबऱ्याची वडी. त्याच्यासाठी इथं मी नारळ फोडून घेतलेला आहे, त्याच्याशी काप करून घेतले आहे, ह्याचं काळं काळं हे सगळं ते वरचं काढून घेतलेलं आहे. तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. आता मिक्सरमध्ये वाटून घेऊन मी खोबरं कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबर ही दोन वाटी खोबरं भरलेलं आहे, एक वाटी गूळ घेते मी. गुळाची वडी आपण बनवणार आहोत. आता ह्याला मिक्स करून घेऊ. गॅस एकदम बारीक केलेला आहे. सगळा गूळ मिक्स झालेला आहे. तर बारीक गॅसवरती ह्याला असंच परतत राहू जोपर्यंत त्याचा गोळा तयार होत नाही. आता हळूहळू गोळा तयार व्हायला लागलेला आहे. मी पाच ते सहा मिनटं झाले बारीक गॅसवरती ह्याला असंच परतत आहे. अजून एक दोन मिनटं परतूया. आता गॅस बंद करते. गोळा आपला एक जागी तयार व्हायला लागलेला आहे असा. आणि थोडंसं काढून घेतलं मी आणि त्याची गोळी बघितली होती का तर होती म्हणून आता गॅस मी बंद केला आहे. आता इथं मी प्लेट घेतली, त्या प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती मी मिश्रण सर्व काढून घेते. आता हे फुलपात्र्याला मी खालच्या बाजूला ते तूप लावून घेतलेलं आहे, सॉरी. आता हे मी असं पसरून घेते.
आता ह्याच्यावरती मी काजूचा बारीक चुरा घेतलेला आहे, तो असा पसरून घेते. दोन तीन काजू बारीक करून घेतलेले आहेत. आता ह्याला असं आता ह्याला एक अर्धा तास आपण थंड होऊन देऊ. तर एक अर्धा तास ठेवलं होतं मी, नॉर्मली थंड झालेला आहे. तर आता असा चिरा पाडून घेते मी, म्हणजे मग पटकन परत निघतात वड्या. आता ह्याच्या सगळ्या चिरा पाडून झालेल्या आहेत वड्या. अजून हे थोडं थोडंसं गरम आहे, याला असं पूर्ण थंड होऊन देते आणि एक पाच मिनटं फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये नसेल ठेवायचं तर एक अर्धा तास अजून एक्स्ट्रा बाहेरच ठेवायचं. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता ह्याच्या वड्या मी काढून घेते. आता अशाच प्रकारे सर्व वड्या काढून घेते. तर मी कापून घेतल्यात सर्व. अशा प्रकारे आपल्या वड्या तयार. आणि ह्या अशाच कडक राहाव्या असे वाटते त्यांना डब्यात ठेवून घ्यायच्या आणि फ्रीजला ठेवायच्या. थंड राहिल्या की आणि कडक होतात. मऊ खायच्या असेल तर अशाच ठीक आहेत. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.